मी लीलाबाई जगन्नाथ बोडके, गाव वडजिरं, आमचा मळा आहे हे. आणि मंदिर बांधलंय बरं का छोटंसं. आता मी मळ्यात आलोय आम्ही लसूण लावायला, पण मला गाणं आठवलं, म्हणजे एक दोन चार शब्द मसुबावर गाणं म्हणावं. मी म्हणते, ऐका तुम्ही. बाबा रे मसुबा तुझं जंगलात ठाण, बाबा रे मसुबा तुझं जंगलात ठाण, राखान कर बाबा रे चारी बैल माझ तान, राखान कर बाबा रे चारी बैल माझ तान. बाबा रे मसुबा तुझी जंगलात कोपी, बाबा रे मसुबा तुझी जंगलात कोपी, राखान करे बाबा रे चारी बैल माझा पती, राखान कर बाबा रे चारी बैल माझा पती. दुन्यावाले बाई ग दुरून दूर दूर, दुन्यावाले बाई दुरून दूर दूर, बाबा नमसू बाग मोठ आगनीच घर, बाबा नमसू बाग मोठ आगनीच घर. बोल महादेव उभी उभी तू बिलनी, बोल महादेव उभी उभी तू बिलनी, नाकामधी नथ ग माझी गिरजा तुझ्या वाणी, नाकामधी नथ न माझी गिरजा तुझ्या वाणी. बोल महादेव उभी उभी तू बिलट, बोल महादेव उभी उभी तू बिलट, दंडामधी याळा ग माझ्या गिरजाचा थाट, दंडामधी याळा ना माझ्या गिरजाचा थाट. नवस बोलले महादेवाच्या देवळी, नवस बोलले महादेवाच्या देवळी, बाऊला पुत रुग वाईल बेलीची कवळी, बाऊला पुत रुन वाईल बेलीची कवळी. नवस बोलले महादेवाच्या दारात, नवस बोलले महादेवाच्या दारात, बाऊला पुत रुग वाईल पेड्याची परात, बाऊला पुत रुन वाईल पेड्याची परात.
नवस बोलले मुसलमानाच्या देवाला, नवस बोलले मुसलमानाच्या देवाला. सोनियाचं निंबून बाबू केलं डोली बाला, सोनियाचं निंबू ग बाबू केलं डोली बाला. देव देऊळात नंदीला ग घाली माळ, देव देऊळात नंदीला न घाली माळ. आता माझा भाऊ ग मागत तान बाळ, आता माझा भाऊ न मागत तान बाळ. देव देऊळात नंदी देऊळा बायरी, देव देऊळात नंदी देऊळा बायरी. बाऊला काही माझ्या ग पूजा पडली दुयरी, बाऊला काही माझ्या ना पूजा पडली दुयरी. टाळ मुरदुंगईना वाज झाई झाई, टाळ मुरदुंगईना वाज झाई झाई. आता माझं बाळ ग भासा नाच गाई गाई, आता माझं बाळ ना भासा नाच घाई घाई. टाळ मुरदुंग खुटीला देते फास, टाळ मुरदुंगाचा ग खुटीला देते फास. आता माझं बाळ ग भजन्या माझा भासा, आता माझा बाळ ग भजन्या माझा भासा. टाळ मुरदुंगाची खुटीला नाही वाहू, टाळ ग मुरदुंग खुटीला ग नाही वाहू. आता माझं बाळ ना भजन्या माझा भाऊ, आता माझं बाळ ग भजन्या माझा भाऊ. धन्यवाद.